तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी अजय नगरकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे करीरोडच्या ब्रिजवर. तुम्हाला थंबवरून कळलंच असेल, आपण आता चाललो आहे ganpati पाहायला. हा सगळ्यांकडे जे तयारी चालू असेल, तसेच ganpatiची मूर्ती आणि ganpatiचं डेकोरेशन ह्या गोष्टी सगळेजण तयारी करत असेल, पण त्यासाठी आपल्याला सुबक अशी सुंदर अशी मूर्ती पाहायची असेल तर करीरोडला या. मी आता तिकडेच चाललो आहे. तुम्ही माझी REEL पाहिली असेल, REEL पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवली आहे, तर तिकडे जाऊन नक्की बघा. आता आपण kariroad station. Okay, तर मित्रांनो आता आपण पोहोचलो आहे आपल्या मंडपाच्या बाहेरच आहे आणि इथे समोर येतो हा करीरोड रस्ता येतो आणि हाच रस्ता इकडे जातो लालबागला, जो राईट घेऊन, आणि आपल्याला जायचं आता इथे आतमध्ये. तर इथे आतमध्ये आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे ganpati आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि प्रत्येक ganpati मूर्ती आहे त्या मूर्तीचा प्रत्येक वेगवेगळा आर्टिस्ट आहे, तर त्यांना आपण बघूया कोण कोण आर्टिस्ट आहे प्रति ते, तर वेगवेगळे आपला कलाकार एक पण बघायला मिळणार आहे. चला, तर इथून सुरुवात होते. तर इथे इथे सुरुवातीलाच मित्रांनो दोन आर्ट दिसत आहेत. तिथे अमर आर्ट दिसत आहे, वायकर बंधू यांचं, आणि इथे हे गणेश चित्रशाळा सुनील धीरज पांचाळ म्हणून आहेत. तर इथे तुम्हाला बाहेर असे प्रत्येकाचे एक मूर्ती असे ठेवलेले आहेत जे काही तयार आहेत. आतमध्ये पण तसे तयारच मूर्ती आहेत. तर आपण इथून बघूया, सुरुवात करूया. तर इथे हा आर्टिस्टचं जास्त मला वाटतं डायमंड वर्कच दिसत आहे, म्हणजे मूर्तीवरती जास्त डायमंड वर्क केलेलं दिसतं आहे. आणि हे आहेत अमर आर्ट. तिथे मस्तपैकी शेंदूर लागलेला असा एक ganpati दिसतोय आपल्याला. मित्रांनो प्रत्येकाची बैठक आणि हे वाहन मस्त वाटतं बघायला, सुंदर सजवलेली आहे. ही पण किती छान दिसते बघा. धोतर पण चांगला एकदम मस्तपैकी बनवलेलं आहे आणि ज्वेलरी तुम्ही बघताच आहे. इथे छोटे छोटे उंदीर मामा आहेत आणि पूर्णपणे वाद्य घेऊन सगळेजण उपसलेले आहेत. तर आता आपण आतमध्ये जाऊन अजून बघूया काय बघायला मिळतात ते. तर मित्रांनो आपण पहिला गणेश मंदिरमध्ये आलेलो आहोत आणि ते आहे अमर आर्ट. आणि अमर आर्टचे आपले इथे सदस्य विशाल वायकर. तर आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया या ganpatiबद्दल, यांच्या मूर्तीबद्दल खासियत काय आहे आणि कशा प्रकारचे ganpati वगैरे आहेत आणि काय काय मटेरियल वगैरे वापरतात ते आणि हे ganpati कुठले आहेत. तर विशाल भाऊ, तुम्ही काय सांगणार तुमच्या ganpatiबद्दल?
अ, मूर्त्या आमच्या म्हणजे पेनवरून कच्च्या मूर्त्या येतात, पण कलरिंग काम, डायमंड काम आम- आम्ही असं करतो. हे बघू शकता तुम्ही, हे चौरंग गणेश म्हणून आहे, हा फेटामध्ये.
अच्छा,
डायमंड केलेले आहेत.
हां,
असे व्हरायटी असतात भरपूर वेगवेगळे.
हो,
इकडे पण आहेत टिटवाळा टाईपमध्ये.
येस. आणि म्हणजे हे मटेरियल काय वापरतात? म्हणजे ganpati आपण एक तर पी ओ पी असतो किंवा
ganpati पी ओ पीचे आहेत पण आहेत आणि इको फ्रेंडलीचे पण आहेत.
क पी ओ पी आणि अच्छा इको इको फ्रेंडली पण आहेत, शाडू मा शाडू मातीचे पण आहेत.
हां, इको फ्रेंडली शाडू मातीचे, शाडू मातीचे. हां, आहेत, पुढे आहेत, दाखवतो तुम्हाला.
अच्छा, तर शाडू मातीचे आपण नंतर एक दोन फुटापर्यंत.
दीड ते दोन फुटापर्यंत असतात मूर्त्या. हां हां आणि या आपल्याकडे चार फुटापर्यंत आहेत पी ओ पीच्या.
अच्छा. आणि विशाल, म्हणजे हे कलर वगैरे हे सगळं रंगारी काम असतं जे कुठे होतं?
जिजामाता नगर माहुलगाव आहे ना, तिथे आपला कारखाना आहे आणि इथे सेलिंगला येतो मूर्त्या.
अच्छा अच्छा. तर माझ्या सबस्क्रायबरना जा जाणून घ्यायचं की ह्याची प्राईस काय असेल, म्हणजे एक पी ओ पीची आणि जे अच्छा,
प्राईज प्राईज मूर्तीवर डिपेंड आहे. तरी एक दीड फुटापासून चार फुटापर्यंत मूर्त्या आहेत. साधारण पंचवीसशे, दोन हजार, दीड हजार असं स्टार्टिंग प्राईज.
मग हे तुम्ही प्राईस सांगता ती
मूर्तीच्या ह्याच्या वर्कवर डिपेंड आहे.
वर डिपेंड आहे, म्हणजे पी ओ पीची आणि शाडू मातीची वेगळी असते एक प्रकारे.
हां, पी ओ हां, वेगळी असते.
अच्छा, मोठ्यात मोठे ganpati तरी किती आहे तुमच्याकडे, म्हणजे काय साईज असेल?
हां, साडेतीन चार फुटापर्यंत.
साडेतीन चार फुटापर्यंत. आणि छोट्यात छोटे?
सव्वा फुटा म्हणजे एक इंच, एक फुटापासून मूर्तीचं स्टार्टिंग.
अच्छा, तर
सहा इंचाचे जे पण आहेत लहान लहान, ते लहान मुलांना आवडतात ना, तुम्ही डिस्प्लेमध्ये बघू शकता.
हां हां अच्छा, ते हां छोटे छोटे पाहिले आपण.
हां हां, छोटे बाळ गाय गायवर हंसावर अशा उशीवर बाळ बसलेले.
हां, आणि त्याच्यावर उंदीर मामा आहेत जे वाद्य घेऊन.
हां, हत्ती पण आहेत आपल्याकडे, बघितले ना तुम्ही.
येस येस, हो हो हो, पाहिले म्हणजे ते डिस्प्लेमध्ये आम्ही पाहिलेच आहेत. तर मित्रांनो, हे असे सुबक जे आहेत ganpati आपल्या मूर्ती दिसत आहेत, जिथे डायमंड वर्क सुपर्ब केलेलं आहे, छान सुंदर प्रकारे. म्हणजे बहुतेक सगळेच ganpati तुम्ही बघाल इथे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
डायमंड वर्कच.
आणि प्रत्येकाचे एक आसनं असतात, तर कुठल्या कुठल्या आसनामध्ये गर तुमच्याकडे ganpati आहे?
चौरंग गणेशमध्ये, बाजीराव फेटामध्ये पण आहे, टिटवाळा टाईपमध्ये, वेलिंग गणेशमध्ये आहेत.
अच्छा
अजून भरपूर मूर्त्या आहेत, भरपूर प्रकार आहेत. तुम्ही नक्की विजिट द्या.
अच्छा, तरी एक असं काही आहे खासियत, म्हणजे आकर्षण एक ganpati असेल जो.
हा एक आहे, हा चौरंग गणेश म्हणून. हा एक आहे, हा चौरंग आसन गणेश आहे.
अच्छा, ह्याला गणपतीचं नाव काय? चौरंग आसन गणेश.
हा एक आहे, त्याच त्याचमध्ये बघू शकता. हा,
हां, अरे हां, ह्याची ही बैठक छान आहे आणि सुंदर हां, ह्याचा फेटा सुंदर केला आहे.
हा पण आहे. हा, ते चौरंग आसन गणेश आहे त्या साईडला.
तर ह्याचं काय नाव आहे? चौरंग आसन गणेश. तर मित्रांनो असे जे दिसत आहेत,
हा पण आहे ब्राह्मण भट भट गणेश.
हां, तर हा भटाचा आहे, भट. येस. आणि स्वामींचं पण आपल्याला एक मूर्ती दिसते आपल्याला इथे.
हा, स्वामी समर्थांना.
तर हे जे सुंदर आहेत दोन जे चौरंग आसन म्हणून आहेत, म्हणजे चौरंगावरती असे बसलेले ganpati बाप्पा सुंदर आहे. आणि जवळून बघता मित्रांनो फेटा मस्त की सुंदर दोन रंगामध्ये केलेला आहे आणि हे सुंदर वेल्वेट असं एक धोतर आहे त्यांच्या, छान. तर विशाला thank you, धन्यवाद, <laughs> खूप खूप आभारी आहे माहिती दिल्याबद्दल.
Welcome, नमस्कार.
तर मित्रांनो, तुम्हाला ganpati पाहायचे असतील या ganpati विकत घ्यायचे असेल तर तुम्ही नक्की इकडे या आणि विशालांना भेटा अमर आर्टमध्ये.
नक्की विजिट करा. हा, मराठी.
तर आता मित्रांनो, अमर आर्टमधून आपण बाहेर पडलो आणि अमर आर्टमधून बाहेर पडल्यानंतर समोर तुम्हाला दिसतं इथे मोठे ganpati, जे इथे मोठे ganpati बनवले जातात तिथे कारखाना आहे, पण इथे आपल्याला एंट्री नाही आहे. तर आपण असं लांबूनच बघू शकतो. तुम्हाला एकदम एक छोटीशी झलक देतो बघायला. तर मित्रांनो कसा वाटला अँगल आपला वाईड अँगलमध्ये हा जो मोठ्या गणपतीचा आपण आर्ट बघितले, माझ्या मागे आहे ते मंडपात आपल्याला बघायला मिळणार नाही, कारण हे मंडळाचे ganpati आहेत आणि इथे एंट्री घेण्यासाठी फक्त मंडळाच्या सदस्यालाच आहे. आणि आता आपण आलो आहोत तिथे श्री गणेश आर्ट, श्री गणेश आर्टच्या डिस्प्लेमध्ये हे सुंदर असे कलरफुल असे दिसत आहेत तुम्हाला ganpati बाप्पा. तुम्हाला का मला जो आवडतो ganpati बाप्पा, तर हा ganpati बघा, काय भारी ganpati आहे. इथे छोटे छोटे ganpati आहेत, इथे पण बऱ्यापैकी ज्वेलरी वर्क केलेलं आहे छानपैकी, सुंदर ganpati आहे इथे पण. आणि गणपतीची बाप्पाची मूर्ती बघण्याला म्हणजे एकदमच आहे. आणि हा बघा लाल भडक ganpati, हा हा सुंदर. आणि इथे कृष्णाच्या रूपात आहे ganpati बाप्पा. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जाऊन पण ganpati बाप्पा बघूया. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत वाडेकर बंधू यांच्या गणेश आर्टमध्ये. तर इथे मस्त की सुंदर ganpati आहे. तुम्हाला दोन ganpati दाखवतो, मस्त छान ganpati आहेत आणि प्राईस पण सांगतो तुम्हाला. तर माझ्या मागे आहे दगडूशेठचा ganpati आणि इथे आहे सिद्धिविनायकचा ganpati. याची साईज आहे अडीच ते दोन फूट आहे या दोघांची पण. आणि ह्याची प्राईस बघाल ना तर प्राईस आहे सहा हजार, म्हणजे सहा हजारच्या आसपास आहे. तर तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही इथे या, नक्की या, परचेस करा इथे बघून स्वतः, कारण बऱ्यापैकी सुंदर असं काम केलं आहे ज्वेलरीमध्ये पण, कामामध्ये. इवन ते मुकुट आहे ते पण छान सुंदर केलेलं आहे, सुरेख काम केलं आहे, पुन्हा पुन्हा डायमंडने सजवलेलं आहे आणि सुंदर ganpati बनवलेला आहे त्याला. तेव्हा तुम्ही हात बघा असाल सिद्धिविनायक ganpati, तोही किती शाईन करतोय, म्हणजे त्याचे ते कलर आहे, त्याची जे बॉडी टोन आहे, इव्हन तो कलर वापरला, शायनिंग कलर वापरलेला आहे, सुंदर असा रिफ्लेक्ट करतोय. आणि त्याच्यावर पण तुम्ही दिसताय डायमंड वर्क सुंदर केलेले आहे. तर अजून एक तसाच ganpati इथे मोठा आहे, तर तो इथे दिसतोय मला, दगडूशेठचा ganpati. तर हा पण बऱ्यापैकी मोठा आहे ganpati. म्हणजे मी बसलोय तुम्हाला अंदाज येईल, मला वाटतं ही अडीच फूट असेल ना, ही अडीच फूट आहे मूर्ती. आणि याची काय प्राईस असेल? सहा. अच्छा, ही पण सहा हजार आहे, अडी अडीच फूट आहे. तर तुम्ही इथे नक्की या लोअर परेलला क- भेट द्या. यांचं वाडेकर बंधू आहे, श्रीमूर्ती श्री गणेश आर्ट म्हणून आहे. तर इथे येऊन तुम्ही हे ganpati बघा, नक्की मस्त तुम्हालाही आवडेल, सुंदर ganpati आहेत. तर मित्रांनो इथे पण तुम्हाला दिसतंय मस्त की चौरंगावरती बसलेला ganpati आहे. इथे आहे सूर्यफुलावरती बसलेला ganpati बाप्पा आणि इथे आहे गादीवरती बसलेले आहेत, एक पाय वरती करून. आणि इथे मस्तपैकी बघा हा पण आता आसनावरती बसलेलेच आहेत आणि हे सिंहासनावरती बसलेले आहेत, ज्या लालबागच्या प्रतिमेवरती आर्थिक तसेच आहेत हे ganpati बाप्पा आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि इथे सुंदर मस्त पाया पायाची घडी घालून बसलेले छोटे ganpati बाप्पा आहेत. तर जवळून बघा, हा सुंदर काम केलेलं आहे आणि डोळ्यामध्ये पण सुंदर काम केलेलं आहे. तसंच इथे एक ganpati आपल्याला दिसतोय, याच्या सोंडेवरती छान सुंदर असं काम केलेलं आहे, हा ओम दाखवलं आहे. आणि इथे बघा अष्टविनायक ganpati ह्या सोंडेवरती आहेत. तर हा मोती कलरचा ganpati आहे आणि हे पण आहेत अडीच फुटापर्यंत, सुंदर आहे. तर मित्रांनो इथे या वाडेकर बंधूमध्ये आणि श्री गणेश आर्टमध्ये या आणि भेट द्या नक्की, छान ganpati बघायला मिळतील तुम्हाला. तर मित्रांनो आता वाडेकर बंधू आर्ट आहे त्यांचं बघितल्यानंतर हे दिसत आहेत सार्थक आर्ट म्हणून आहे. तर इथे जाऊया आणि आपण इथे बघूया पाटील बंधूंचं सार्थक आर्ट. आणि ह्यांचे हे ganpati जे डिस्प्लेमध्ये लावलेले आहेत ते हे ganpati दिसत आहेत. मित्रांनो सुंदर बघा, ह्याच्यामुळे ह्या गणपतीचं वर्क पण मला छान आवडलेलं आहे. स्किन टोन बघा आणि फेटा वगैरे सुंदर केलेला आहे, व्हाईट धोता आहे त्याचा, व्हाईट फेटा आहे. आणि इथे वासुदेवच्या रूपामध्ये म्हणजे आपले बाप्पा दिसत आहेत. आणि ही सेम मूर्ती मोठी इथे दिसते तुम्हाला, छोटी आहे ती. इथे बघताय तर मित्रांनो तुम्हाला छान असं इथे आपल्या इथे वारकरी दिसत आहेत आणि दिसतं इथे आता सावकार दिसत आहेत, त्या टाईपमध्ये बसलेले असे आहेत मस्तपैकी. आणि मागे तुम्ही बघा मस्त की फेटा घातलेला बाप्पा आहे. आणि हा ganpati आपला दगडूशेठ सारखा आहे. आणि मित्रांनो प्रत्येकाचं तुम्हाला एक चांगलं सुंदर असं आर्ट बघायला मिळतं, प्रत्येकाची स्किन टोन वगैरे किंवा त्याचा डिटेलिंग असतं ना, ते प्रत्येकची खासियत असते. तर असं आपण जाऊया पाटील बंधू आतमध्ये आणि तिकडे बघूया खासियत त्यांची. चला.
आणि इथे आपण बसले दादा. दादा तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव सागर पाटील.
सागर पाटील. अच्छा, तुमच्या मूर्तीची काय खासियत आणि काय मूर्ती कुठल्या मटेरियलमध्ये बनवली आहे आणि
आपल्याकडे अ, शाडू मातीपासून पण मूर्त्या बनतात आणि पॅचवर्क पॅलेसच्या पण मूर्त्या असतात. आपल्याकडे खासियत म्हणजे आपल्या बॉडी टून हा गेली सात आठ वर्ष आपण हा बॉडी टून वापरतो आहे आणि त्या बॉडी टूनवरती लोकांना आवडून लोक इथे बुकिंगला येतात.
हं. अच्छा, आणि साईज काय बोलला तुम्ही मूर्तीची?
आपल्याकडे लहानात लहान दीड फुटापासून ते साडेतीन फुटापर्यंत आपण काम करतो.
साडेतीन फुटापर्यंत. अच्छा, आणि मला काही काही फेट्यामध्ये तुमचं फेट्यांमध्ये वर्क वगैरे दिसतं, तर त्या फेट्यांमध्ये पण खासियत आहे का?
बरोबर. फेटे आपण ह्या वर्षी अशा पद्धतीचे मारलेत.
हां, तर मित्रांनो ह्या बघा फेटा, आणि फेट्यामध्ये काय काम केलेलं आहे, सुंदर फेटा केलेला आहे. तर ह्या फेट्यावरती तुम्ही मगाशी मला बोललात की ह्या फेट्यावरती तुम्हाला साठ मूर्त्या तुमच्या विकल्या गेलेल्या आहेत.
साठ मूर्त्यांचे बुकिंग घेतले. बरोबर.
अरे वा, सुंदर. आणि फेट्याचं वर्क खरं सुंदर केलेलं आहे आणि Even तुमच्या बॉडी टोन जो आहे म्हणजे मूर्तीचा तोही सुंदर आहे.
Thank you, thank you. बरोबर.
तरी मातीच्या मूर्त्या पण तुमच्याकडे आहेत म्हणून, मग तर मातीची मूर्ती जास्त तर किती मोठी असेल तुमच्याकडे?
हो हो हो. आ, ती एक सव्वा फुटापासून दोन फुटापर्यंत करतो आपण आणि त्याच्यावरती असेल तर मग ती ऑर्डरप्रमाणे आपण त्यांना मॅनेज करून देतो.
सव्वा ते दोन फुटामध्ये. अच्छा अच्छा, हे तर हे सगळं झालं तर मला फक्त तुमच्याकडे एक सबस्क्रायबरना जाणायचं असेल की तुमच्या मूर्तीची प्राईस काय असेल दीड फुटापासून सव्वा तीन या सव्वा दोन फुटापर्यंत काय असेल?
चार साडेचार हजारापासून ते पुढे वीस पंचवीस हजारपर्यंत आपली प्राईज असते.
अच्छा, म्हणजे ही मातीची आहे का पी ओ पीची?
अ, ही पी ओ पीची आणि मातीची साडेसात आठ हजारापासून ती पुढे चालू होते रेंज.
पी ओ पीची पुढे चालू होते.
जशी मूर्ती डिफरंट असेल, मॉडेल असेल त्याप्रमाणे मूर्तीची.
अच्छा, आणि हे ganpati सगळे जे म्हणून मूळचं कारखाना आहे तुमचा, ते मुंबईचं आहे का मुंबई बाहेरचं आहे?
आपण कच्च्या मूर्त्या हा रॉ मटेरियल आपला पेन हमरापूरचा असतो, पण आपण शिवडीला काम करतो.
अच्छा, शिवडीला काम करता, म्हणजे पूर्ण पूर्णपणे वर्क होतं ते शिवडीला होतं.
शिवडीला काम करतो. हो, शिवडीला होतं आपलं.
अच्छा, तर धन्यवाद. छान मूर्त्या तुमच्या आवडल्या आम्हाला सगळ्यांना आणि सबस्क्रायबरना पण आवडल्या असतील.
Thank you. तुम्ही आलात, तुमचा पण आभारी आम्ही.
तर मित्रांनो नक्की या आणि या सुंदर मूर्त्या बघायला. आणि तुम्हाला दिसेल यांचं फेटावर काय छान केलेलं आहे. इवन त्यांचं जे स्किन टोन आहे ते स्किन टोन पण सुंदर आहे. तर नक्की या इथे करीरोडला आणि सार्थक आर्टमध्ये पाटील बंधू, राईट?
हो.
तर पाटील बंधू यांना भेट द्या नक्की. Thank you.
तर मित्रांनो, सार्थक आर्टमधून आपण बाहेर पडलो आहे आणि पाटील बंधू यांचं हे मंदिर बघितलं, आर्ट मंदिर. त्या आर्ट मंदिराचा हा जो गणपती दिसतोय माझ्या मागे, हा गणपती, त्या ह्या गणपतीला तर मस्त ह्या फेट्याचं वर्क दिसतंय ना, ह्या फेट्यावरती पन्नास साठ गणपती यांची विक्री झालेली आहे. बऱ्यापैकी सुंदर गणपती आहे. इवन स्किन टोन पण सुंदर आहे मित्रांनो. जर तुम्हाला आर्टिस्ट असेल ना तर तुम्ही जर तुम्हाला ते अंदाज कळत असेल तर डोळ्यांचं वर्क वगैरे एवढं सुंदर केलेलं आहे आणि स्किन टोनचं उत्तम आहे, मजा आहे बघण्याला. म्हणजे तुम्ही बाकी गणपती बघाल काही कलरफुल असे गणपती वगैरे असतात, म्हणजे स्किन टोनमध्ये थोडा फरक असतो, पण जेव्हा तो गणपती हा दिसतो ना, हा गणपतीचा स्किन टोन पूर्णपणे वेगळा आहे. तर हा असा गणपती आहे. आता बाहेर पडूया इथून आणि आपण पुढे जाऊया. पुढे आहे श्रेया आर्ट आणि श्रेया आर्टमध्ये हे गणपती डिस्प्लेमध्ये लावलेले आहेत. बघा, वा वा वा, म्हणजे पिवळा त्याचं वर्क आहे, पिवळा त्याची ड्रेपरी वापरली गेली आहे. त्यामागे दिसत आहेत हा गणपती जो कोळी बांधवांसाठी आहे आणि मस्त की खेकड्यावरती आसनस्थ झालेला आहे गणपती बाप्पा. कलर छान दिसतोय आणि मॅट कलरमध्ये तुम्ही केलेलं आहे.
खरं आहे.
ब्राह्मणची बैठक असलेला गणपती बाप्पा.
आमच्याकडे खास आकर्षण म्हणजे आमचं लालबागचा राजा आहे. तेही आमच्याकडे दीड फूट ते तीन फुटापर्यंत अवेलेबल आहे.
ते आपण रेडी आणतो, पेणवरनं आणतो.
अच्छा, पेनवर राहतं म्हणजे ह्या पेनची.
साधारण एक हमरापूर पेण हा तालुका आहे, तिथे गणपतीचं माहेरघर म्हणतात त्याला.
ओके. ओके.
तिकडनं आपण कच्चा रॉ मटेरियल उचलतो आणि मग इथे पेंटिंग काम वगैरे सगळ्या गोष्टी आपण इथे करतो.